जाऊ का? Bye bye.
Place your finger on fingerprint scanner.
आपण आलोत सरकारी राशन दुकानात. चला आता आपण निघालो राशन दुकानात. आज आपल्याला उशीर झालाय. चला आता गोलूला बाय करू. जाऊ का? Bye bye. नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल तर मी काय काम करतो ते. तर चला आज आपण चाललो आपल्या राशन दुकानामध्ये. आज आपल्याला सकाळी थोडा उशीर झाला आहे. सकाळी वडिलांनी दुकान उघडले. तर चला भेटू राशन दुकानात. चला आता आपण आलोत आपल्या राशन दुकानात. भरपूर गर्दी आहे. आपल्याला नेमकं आज उशीर झाला आहे. इथं दोन दुकानं आहेत मित्रांनो, आपण दोन्ही दुकान आपणच चालवतो. तर चला आता आतमध्ये जाऊत. वडिलांनी काम चालू केलं आहे. तुम्ही जर कालचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे मशीन दाखवलं होतं. तर हे मशीन धान्य वाटप करण्यासाठी वापरलं जातं. ते कसं वापरलं जातं ते मी तुम्हाला सांगतो. तर हे पहा, आता वडील आहेत ना मशीन लॉग इन करू राहिलेत. मशीन लॉग इन करण्यासाठी स्वतःचा थंब द्यावा लागतो.
Place your finger on fingerprint scanner.
हे पहा, आता त्यांनी स्वतःचा थंब दिला आहे. आता मशीन लॉग इन झालं का मग लगेच आपण वाटप चालू करणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मशीन आता लॉग इन झालं आहे. चला आता मी तुम्हाला दाखवतो वाटप कशी करतात ते. हे बघा, सगळ्यात अगोदर ज्यावेळेस आपण आपलं राशन कार्ड online करतो त्यावेळेस जो बारा अंकी नंबर येतो तो आपण आपल्या मशीनमध्ये टाकतो. आपलं ration card online असल्यामुळं आपल्या रेशन कार्डची संपूर्ण माहिती इथे ओपन होते. जो व्यक्ती राशन न्यायला आला आहे आपण त्याचं अगोदर नाव विचारतो.
नाव काय म्हणलं ना?
नाव विचारल्यानंतर आपण त्यांचं नाव मशीनमध्ये चेक करतो. राशन कार्डमध्ये जेवढे पण नाव असतात त्यांचे सर्वांचे आधार कार्ड राशन कार्डला लिंक केलेले असतात. त्यामुळं जेवढे पण राशन कार्डमध्ये नाव आहेत ते सर्वांचे नाव या मशीनमध्ये ओपन होतात. त्यानंतर जो व्यक्ती राशन न्यायला आला आहे त्याचं नाव मशीनमध्ये टाकून आपण त्याचा थंब व्हेरिफिकेशन करतो.
Place your finger on fingerprint scanner.
नाही नाही, तुमचा थंब द्या.
Place your finger Fingerprint scanner.
त्या व्यक्तीचा थंब व्हेरिफिकेशन जर झाला की लगेच आपण त्या व्यक्तीला ज्या राशन कार्डवर मिळणारं जे धान्य आहे त्या धान्याची आपण त्या व्यक्तीला चिठ्ठी काढून देतो. चला आता तुम्हाला धान्य वाटप दाखवतो. हे आपले धान्य वाटप करणारे मामा. ज्यावेळेस आपण तिकडं थंब व्हेरिफिकेशन करतो त्यावेळेस जी धान्याची चिठ्ठी निघते त्याप्रमाणे इथं मामा धान्य वाटप करतात. राशन कार्ड धारकाला धान्य किती प्रमाणात मिळतं हे तुम्हाला सांगतो. सरकारी नियमानुसार प्राधान्य कार्ड धारकाला प्रति व्यक्ती दोन किलो गहू आणि तीन किलो तांदूळ मिळतात आणि अंत्योदय कार्ड धारकाला व्यक्तीनुसार नसून प्रति कार्ड पंधरा किलो गहू आणि वीस किलो तांदूळ मिळतात. तर चला आता आपण तुम्हाला दाखवलं, आपण अशा प्रकारे आपलं दुकान चालवत असतो. आपण दर महिन्यातील दहा ते पंधरा दिवस आपले दुकान चालू ठेवत असतो. ज्यावेळेस दुकानचं चालू असेल त्यावेळेस आपले दुकानचे व्हिडिओ येत जातील आणि ज्यावेळेस दुकान बंद असेल त्यावेळेस आपले बाहेरचे व्हिडिओ येत जातील. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो? जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्याकडून जर काही चूक झाली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.